महार शहरातील बँक ऑफ बडोदा इमारतीच्या टेरेसवरील जनरेटरला लागली आग अग्निशमन दलाच्या तत्परतेने आग विझवण्यात यश बँक ऑफ बडोदा इमारतीच्या टेरेसवर ठेवलेल्या मोठ्या जनरेटरला अचानक आग लागल्याची घटना आज समोर आली मुंडे शेठ यांच्या मालकीच्या या इमारतीवर बसवण्यात आलेला जनरेटर बराच काळ निकामी अवस्थेत होता मात्र अचानक धुराचे लोट दिसताच परिसरात घबराट पसरली इमारतीचे जिने वेगळ्या पद्धतीचे असल्यामुळे टेरेसपर्यंत पोहोचून आग विझवणे अग्निशमन दलासाठी मोठे आव्हान होते तरीही अग्निशमन दलाच्या पथकाने टेरेसवरून एक एक पाईप खाली सोडून पंपाशी जोडण्याची युक्ती वापरत अग्निशमन कार्याला गती दिली तातडीने उपाययोजना करत अखेर आग विझवण्यात यश आले अग्निशमन दलाच्या वेळेवर केलेल्या धाडसी कारवाईमुळे मोठे नुकसान टळले